namaskar Mandai, चला तर आमच्याकडची म्हणा किंवा आमच्या घरची म्हणा एक रेसिपी करणार आहे मी नाश्त्याची. त्याला लागणारं साहित्य आहे, ही चण्याची डाळ आहे, ही उडदाची डाळ आहे आणि दोन कांदे मी चिरून घेतले, असे मोठे मोठेच घेतले. आणि ही मिरची आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे आपलं साहित्य आहे. आणखीन आहे तांदळाचं पीठ एक वाटी आणि एक वाटी दही. जेवढं बसेल या पिठामध्ये तेवढं आपल्याला दही किंवा ताक टाकू शकतो. अशी छान जाडसर कढई ठेवली मी. कढईमध्ये आहे एक चम्मच तेल टाकलं आणि तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण आहे ना याच्यामध्ये जे तांदळाचं पीठ आहे ना ते भाजून घेऊत. छान भाजून घ्यायचं. छान भाजून घ्यायचं सोनेरी कलर येईपर्यंत. ही माझ्या घरची रेसिपी आहे आणि आम्हाला नेहमीच आवडते आणि आम्ही नेहमीच करून खात असतो. कमी गॅसवर भाजायचं, लागण्याची शक्यता आहे खाली. नक्की एकदा ट्राय करा. थोडा कलर पण चेंज झालेला आहे. झटपट आणि काहीच नाही, तांदळाच्या पिठापासून हा नाश्ता बनता बनणार आहे किंवा बनतो. हे बघा, मी अशा प्रकारे भाजून घेतला. नेहमीसारखंच मंडळी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं दोन चमच. आता राई जिऱ्याची आपण फोडणी देऊत. उडदाची डाळ टाकूत अगोदर, नंतर आहे ना चण्याची डाळ. हे भाजल्यानंतर आहे ना आपण कांदे वगैरे टाकूत.
कढीपत्ता माझ्याच घरी आहे झाड, जिरे, हिरवी मिरची छान भाजून घ्यायची, लाल मिरची. आपली डाळ आहे ना भाजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कांदे घालूत. कांदे पण छान भाजून घेऊत. कांदे पण मी जेवढे चिरले आहे ना तेवढे पण घातलेले आहे. आणि आता छान आहे ना भाजून घेऊत आपण, परतून घेऊत. चण्याची डाळ पण छान खरपूस झालेली आहे. आमच्याकडे आहे ना चण्याची डाळ, उडदाची डाळ असं आम्ही घालतच असतो. जे जे मेन मेन रेसिपी असते बघा त्याच्यामध्ये. कांद्यामध्ये जर मीठ टाकलं तर लवकर परतला जातो कांदा. चवीपुरतं मीठ. बघा आपला कांदा आहे ना छान परतला गेलेला आहे आणि थोडं ओवा टाकते मी. आता घालून घ्यायचं आपल्याला पीठ आणि छान परतून घ्यायचं. सर्वच भाजूनच आहे तरी पण एकदा आपण आहे ना छान परतून घेऊ. जेवढं लागलं तेवढंच आपण आता दही टाकणार याच्यामध्ये. बघा आपला सुटसुटीत नाश्ता तयार झालेला आहे. आहे तेवढं दही पण टाकून देते मी. दही नसलं तरी चालते, पाण्याने पण करू शकते. नक्की ट्राय करा एकदा. बघा किती सुटसुटीत आणि किती मजेदार झालेला आहे, खमंग वास येऊन राहिलेला आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता थोडी वाफ येऊ द्यायची, एक दोन मिनिट. मी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. आणि झाकण ठेवते थोडं. हे बघा छान वाफ आलेली आहे. आता काढून घेऊत आपण एका डिशमध्ये. सुटसुटीत. याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण घालू शकता.
बघा, नक्की ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास कमेंट्स करायला, लाईक करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि खात राहा. नंतर भेटतो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.